नमस्कार मित्रांनो, तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर म्हणजे आज आम्ही आकाशकंदील उडवणार आहोत. तुम्हाला पण दाखवतो कसा उडवतात ते. आकाशकंदील उडवायला खूप मजा येते. मी दरवर्षी दिवाळीला आकाशकंदील उडवतो. तर चला तुम्हाला पण दाखवतो. तर मंडळी, आकाशकंदील पेटवून घेतला आहे. तो आता परिणय आणि चिवला पकडला आहे. तर आता थोड्या उशिरान जरा वेळ लागतो त्यामध्ये हवा भरायला. थोड्या उशिरानं हवा भरली तो आपोआप हवेवरती जाईल. तुम्ही दोघांनी मिळून मस्त धरलं आहे. तर बघूया थोड्या वेळेस आता हवेत जास्त एअर भरली की तो हळूहळू वर सरकत जाईल, पूर्ण फुगणार. तर बघू शकता आता थोडा हवेत उडायला सुरुवात झाली आहे. तर हळूहळू तो वर जाईल आणि ज्याची जोपर्यंत आग पेटते आहे तोपर्यंत तो हवेतच राहणार आहे आणि जेव्हा आग विझेल तेव्हा तो खाली पडेल कुठेतरी.